गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली होती बारामतीमधल्या इथं ह्या ठिकाणापासून. ही कल्याणी कॉर्नर आहे बघा. आणि आम्ही इथं सगळे थांबलो, ही सगळी मित्रमंडळी आहे आपली. आणि आम्ही चाललोय उंदवडीला, जयंती बघा ते, त्यामुळे चाललोय उंदवडीला. इथं विमानतळाकडं इथं इकडे ही सगळी थांबल्यात. आणि इकडे आहेत अक्षय भैया चव्हाण, ह्यांच्याबरोबर आपण जाणार आहे. आपली सगळी दोस्त लोक मला फॉलो करायला लागले ते आता इन्स्टाला. आता मी येऊन बसलोय बा गाडीत, कारण अजून काही जण यायला लागले तर मग ती येतात म्हणून ही सगळी थांबले. तर आणि कुठं बाहेर उभा राहावं म्हणून मी बसलोय गाडीच्या आतमध्ये येऊन. आज सगळीजण आल्यावरती तुम्हाला दाखवतो कोण कोण आलंय आणि मग आपण इथून निघू. एक, दोन, तीन, चार, पाच आणि अजून आपल्या गाड्या यायला लागल्यात. तर चला इकडं ज्यांची आपण वाट बघत थांबलो होतो, Ambadas dada Pawar. तर इकडं दादा पण आलेले इथं. आणि इकडं बघा आता सगळी जमा झाल्या त्यांना आता निघायचंय. अक्षय भैया चव्हाण. चला फायनली आपल्या सगळ्या गाड्या निघलेल्या इथं. आणि मी बसलो टू व्हीलर वर आपला व्हिडिओ काढायला. इकडं माग सगळ्या गाड्या येतात आणि पुढं पण आपल्याच गाड्या चालल्या. मी नसतो आलो तिथं. लय गाड्या गाड्या सगळ्या गाड्या झाल्या, लांब लचक लाईन लागली आपली. चला फायनली आपल्याला जिथं यायचं होतं तिथं आलेलो आहे आपण बघा. चला फायनली पोचलोय. आणि इकडं आता आपल्या सगळ्या गाड्या लावायला लागल्यात पार्किंगला. आणि इकडं सगळे आहेत बघा. चला तर चला सगळ्यात आधी इथं पूजा करून घेणार आहेत आणि पूजा झाल्याच्या नंतर मग बाकीचं काय ते नंतर चालू करणार आहेत, बैल करणार आहेत पूजा.
येळकोट येळकोट
जय मल्हार,
येळकोट येळकोट.
जय मल्हार,
राजे उमाजीराजे नाईकांचा, उमाजीराजे नाईकांचा.
जय असो, विजय असो. एक जिमचे ओनर. चला इकडं आता सत्काराचं चाललंय बा, सत्कार करतात.
संस्थापक अध्यक्ष यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. Ambadas dada Pawar युवा उद्योजक यांचा सत्कार उंडवडी गावचे सरपंच अजित जराड. मानगे
इकडं चाललंय तर सगळ्यांचा आता सत्कार.
ए के फिटनेस जिम यांचा सत्कार
एक फिटनेस जिम जातो तिथं मी, त्याचे ओनर पण आले तिथं.
प्रमोद माकर यांनीच करावा अशी मी त्यांना पुन्हा विनंती करतो.
तुम्हाला दाखवतो तिकडे सत्कार चाललाय तोवर आपण किती गाड्या घेऊन आलो. गाड्या आपल्यापाशी आता इथं पण अंधार दिसतात का नाही काय माहित. इकडं बघा तुम्हाला सांगतो, एक ते दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ आणि ही नऊ आणि ते दहा अकरा बारा तेरा आणि चौदा.
प्रमुख उपस्थितीमध्ये रुपालीताई अजित जराड सरपंच उणे मन्ने यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सगळ्या आज चौदा गाड्या आहेत आपल्या सोबत, फोर व्हीलर आणि टू व्हीलर वेगळ्याच आहेत. मित्रांनो तिकडं चौदा गाड्या लागल्या होत्या, ती तिकडं होत्या आणि मी इकडल्या साईडला आलो तेव्हा मला कळालं की आपल्या काही गाड्या इथं पण लागल्या.
अजित जराड यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शिवाजी कुचेकर यांचा सत्कार अजित जराड यांनी करावा अशी मी पवार.
तर त्या चौदा गाड्या आहेत ती तिकडल्या साईडला लावल्या तर, आणि इकडल्या साईडला किती आहेत बघा आपण मोजू, एक दोन तीन चार पाच, पाच गाड्या इकडे इथं.
त्यानंतर तिरंदाज पवार यांचा सत्कार अजित जराड यांनीच करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हणजे सगळ्या मिळून किती झाल्या बा, चौदा आणि ह्या पाच, एकोणवीस गाड्या घेऊन टोटली आपण इथं आलोय. चला आता सत्कार झाला. हा.
ला गाणी फायनली थोडीशी बंद केल्या तर बरं वाटायला लागलं, बरं वाटायला लागलं म्हणून तर लावले वाटतं. लई कान असे नसे हे झाले तर चालत बा सगळीकडं, माग पण अजून आहे इथं. डाव गेला गाड्या एकट्याला धरून. चला फायनली मिरवणूक झालेली दिसती, कारण सगळी थांबल्यात, माघारी चालल्या तर इथं थांबली आणि आता आम्ही पण निघणार आहे घराकडं. अजून झालं नाही, मंदिरात जायचे अजून. आ, दादा होते तर दादा गेले आणि आम्ही सगळे थांबलोया. इकडं अजून पुढं आणायला लागलं तर इकडं मंदिर आहे.